दोन हजार चोवीस वर्ष संपायला अवघे पाच दिवस राहिले असून या सरत्या वर्षात क्रिकेटमध्ये अनेक नवे खेळाडू बघायला मिळाले. या रायझिंग स्टार्सनी दोन हजार चोवीस मध्ये दमदार खेळ करत आपल्या संघाला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवलं. क्रिकेटचे भविष्य असणारे हे खेळाडू कोण आहेत, यंदाच्या वर्षात त्यांनी नेमके कोणकोणते रेकॉर्ड केले, त्याचाच आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओतून. यातलं पहिलं नाव आहे ते म्हणजे yashsvi jaiswal याचं. डाव्या हातानं फलंदाजी करणारा yashsvi jaiswal त्याच्या आक्रमक खेळासाठी ओळखला जातो. शरीरयष्टी जरी नाजूक असली तरी यशस्वीच्या बॅटमधून वाऱ्यासारखा चेंडू सीमापार जातो. यशस्वी जयस्वालनं दोन हजार चोवीस मध्ये कसोटी क्रिकेटमध्ये एक हजार धावा पूर्ण केल्या आहेत. यंदा अशी कामगिरी करणारा जयस्वाल हा भारताकडून एकमेव फलंदाज ठरला, तर जगातील दुसरा फलंदाज बनलाय. जयस्वालनं या वर्षात टीम india साठी आत्तापर्यंत एकूण दहा कसोटी सामने खेळले आहेत, ज्यात त्यानं एकोणसाठ पूर्णांक तेवीसच्या सरासरीनं एक हजार सात धावा केल्या आहेत. यामध्ये जयस्वालची सर्वोच्च धावसंख्या दोनशे चौदा धावांची होती. या बाबतीत इंग्लंडचा माजी कर्णधार जो रूट पहिल्या स्थानावर आहे. जो रूटने या वर्षात आत्तापर्यंत चौदा कसोटी सामन्यांमध्ये एकोणसाठ पूर्णांक एकतीसच्या सरासरीनं एक हजार तीनशे पाच धावा केल्या आहेत. रूटच्या नावावर यंदाही पाच शतके आणि चार अर्धशतके आहेत. दुसरं नाव आहे ते nitesh reddy याचं. nitesh reddy हा त्याच्या ऑलराऊंडर कामगिरीसाठी ओळखला जातो. हार्दिक पांड्या आणि बेन स्टोक्सला तो आपला आदर्श मानतो. नितेशने त्याच्या कारकिर्दीत आतापर्यंत वीस प्रथम श्रेणी सामने खेळले आहेत. या कालावधीत त्यानं वीस पूर्णांक बावीसच्या सरासरीने सहाशे सत्तावीस धावा केल्या आहेत. यामध्ये एक शतक आणि दोन अर्धशतकांचा समावेश आहे. त्यानं प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये चोपन्न विकेट्सही घेतल्या आहेत. याशिवाय त्यानं बावीस लिस्ट ए सामन्यांमध्ये छत्तीस पूर्णांक त्रेसष्टच्या सरासरीने चारशे तीन धावा केल्या आहेत आणि चौदा विकेट घेतल्या आहेत. याशिवाय वीस ट्वेंटी ट्वेंटी सामन्यांमध्ये त्याने एकशे अठ्ठावीस पूर्णांक चोवीसच्या स्ट्राईक रेटने तीनशे पंच्याण्णव धावा केल्या आहेत आणि तीन विकेट्स घेतल्या आहेत. नितेशने दोन हजार एकवीसमध्ये लिस्ट ए पदार्पणात विदर्भाविरुद्ध अर्धशतक झळकावलं. सध्या तो टीम india सोबत ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर असून तिथंही त्याचा आक्रमक खेळ सुरूच आहे. तिसरं नाव आहे harry brook याचं. इंग्लंडचा harry brook हा सुद्धा अतिशय नावाजलेला युवा फलंदाज आहे. हॅरी ब्रुकनं दोन हजार चोवीस साली कसोटी क्रिकेटमध्ये अप्रतिम कामगिरी केली आहे, ज्यामध्ये त्यानं या वर्षात आतापर्यंत एक हजार कसोटी धावा केल्या आहेत. harry brook हा डॉन ब्रॅडमनच्या दिग्गजांच्या यादीत सामील होऊन कसोटी क्रिकेटच्या इतिहासात सर्वात जलद आठ शतके झळकवणारा फलंदाज बनला. ब्रुकनं आपल्या कसोटी कारकिर्दीतील अडतीसव्या डावात हा पराक्रम केला. यासह तो दोन हजार चोवीस साली कसोटी क्रिकेटमध्ये एक हजार धावा पूर्ण करणारा चौथा फलंदाज बनला आहे, ज्यामध्ये त्याच्या आधी जो रूट, yashsvi jaiswal आणि बेन डकेट यांनीही कामगिरी केली होती. चौथं नाव abhishek sharma याचं. I P L दोन हजार चोवीस मध्ये अभिषेक शर्माची कामगिरी तुफान राहिली.
सनरायझर्स हैदराबाद संघाकडून सलामीला उतरणारा अभिषेक पहिल्या चेंडूपासून गोलंदाजांवर हल्ला करायचा. दोन हजार चोवीसच्या I P L हंगामातील सोळा डावांमध्ये त्यानं बत्तीसच्या सरासरीने आणि दोनशे चारच्या स्ट्राईक रेटने चारशे चौऱ्याऐंशी धावा केल्या. त्याच्या बॅटमधून सर्वाधिक बेचाळीस षटकारही आले. त्याच्या या कामगिरीमुळे त्याला टीम india त संधी मिळाली. झिम्बाब्वे दौऱ्यावरील दुसऱ्याच सामन्यात अभिषेकने शतक झळकावलं. त्याने सामन्यात सत्तेचाळीस चेंडूत शंभर धावा केल्या. मात्र त्यानंतर खेळलेल्या आठ सामन्यांच्या सात डावात फलंदाजी करताना अभिषेकला एकदाही वीस धावांचा टप्पा गाठता आला नाही. बांगलादेश विरुद्धच्या मालिकेत सोळा, पंधरा आणि चार धावा करून तो बाद झाला. दक्षिण आफ्रिकेत त्याच्या बॅटमधून सात आणि चार धावा झाल्या आहेत. म्हणजेच सलग तीन डावात त्याला दुहेरी आकडाही गाठता आलेला नाही.